नमस्कार, मी अमोल जाधव आणि आपण पाहत आहात Pune superfast. Pune सुपरफास्टच्या मी मंचरकर बोलतो या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आंबेगाव तालुक्यातील मंचर नगरपंचायत निवडणूक अवघ्या एक महिन्यावर येऊन ठेपली आहे. थेट जनतेतून नगराध्यक्ष पदाच्या आणि आरक्षणाच्या सोडतीमुळे या निवडणुकीला एक अनोखे वळण मिळाले आहे. अनेक तगड्या नेत्यांनी नगराध्यक्ष पदाची स्वप्न बाळगून गुडघ्याला बाशिंग बांधले होते. यात्रा, देणग्या, मदतकार्य, वस्तूंचे वाटप अशा अनेक कार्यक्रमांच्या माध्यमातून त्यांनी लोकांपर्यंत पोहोचण्याची तयारी केली होती. नगराध्यक्ष पदाची सोडत जाहीर झाली आणि ही जागा ओबीसी महिलेसाठी आरक्षित झाली. यामुळे अनेक नेत्यांच्या स्वप्नावरती पाणी पडले. परंतु खुर्चीचा मोह सोडतील ते नेते कसले? या आरक्षणाला सामोरे जाण्यासाठी त्यांनी एक राजकीय डाव खेळायला सुरुवात केली आहे. नगराध्यक्ष पद ओबीसी महिलेसाठी आरक्षित होताच अनेक नेत्यांनी स्वतःच्या पत्नीचे कुणबी प्रमाणपत्र काढून घेतले आहे. हे नेते आता स्वतःच्या पत्नीला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून पुढे करत आहेत आणि त्यांचा प्रचार जोरदार प्रचार करताना दिसत आहेत. आरक्षणाचा मूळ उद्देश हा मागास प्रवर्गातील गोरगरीब पिछाडलेल्या लोकांना मुख्य प्रवाहात आणण्याचा आहे. मात्र मंचरमध्ये जे चित्र दिसत आहे त्यामुळे आरक्षणाच्या मूळ संकल्पनेवरच प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. ओबीसी जागेसाठी जर एखाद्या कुणबी प्रमाणपत्र काढून जर धनदांडगे लोक हक्क दाखवत असतील तर मोलमजुरी करणारा सर्वसामान्य इतर मागास प्रवर्गातील कार्यकर्ता मागे पडत असल्याचे चित्र आहे. कुंभार, लोहार, सुतार, शिंपी, न्हावी, वाणी, सोनार यासारख्या समाजावर अन्याय झाल्याची भावना मंचरमध्ये निर्माण झालेली आहे. मराठा समाजातील गोरगरीब मोलमजुरी करणाऱ्या कुणबी महिलेला ही जागा मिळाली तर आनंद होईल अशी भूमिका नाभिक, शिंपी, सुतार, सोनार यासारख्या समाजाची मंचरमध्ये आहे. या नेत्यांकडे अगोदरच खूप पैसा असतानाही नगराध्यक्ष पदासाठी हा एवढा अट्टहास का, असा प्रश्न आपण नागरिकांना विचारला. तेव्हा लोक असे म्हणाले की नेत्यांची सत्तेची आणि पैशाची भूक ही न भागणारी आहे आणि लोकांच्या मते नगराध्यक्ष पदाची खुर्ची ही एक भ्रष्टाचाराची कुरण बनली आहे आणि ही न भागणारी भूक हे त्यांना सर्व करायला लावत आहे. मंचरमध्ये सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे त्याला नेत्यांची मतलबी विचारसरणी जबाबदार असल्याची लोक भावना व्यक्त करत आहेत. नेत्यांची मंचरचे लोकनेते कैलासवासी किसनरावजी बाणखेले यांचा आदर्श घ्यावा अशी अपेक्षा सर्वसामान्य कार्यकर्त्यांची आहे.
किसनराव बाणखेले यांचे राज्य हे रयतेचे राज्य होते. त्यांनी मंचरमधील 18 पगड जातीतील लोकांच्या मनावरती अधिराज्य केले. त्यामुळेच ते लोकसभेवर निवडून जाऊन लोकसभेपर्यंत पोहोचू शकले. त्यांचे संबंध घरोघरी होते. अगदी कुंभारवाड्यापासून ते मारवाडी समाजाच्या घरापर्यंत त्यांची ओळख होती. आजचे काही नेते स्वतःला किसनरावजी बाणखेले यांचे राजकीय वारसदार समजतात, पण तेच नगराध्यक्ष पदाची खुर्ची स्वतःला पाहिजे म्हणून स्वतःच्या पत्नीला उभी करत आहेत. असंच एकदा मंचर ग्रामपंचायतवर कैलासवासी किसनरावजी बाणखेले यांच्या पॅनलची सत्ता आली, तेव्हा उपसरपंच निवडताना किसनरावजी बाणखेले यांनी सदस्य म्हणून निवडून आलेल्या स्वतःच्या मुलाऐवजी मागास प्रवर्गातील मुस्लिम समाजाच्या राजू इनामदार यांची निवड केली आणि त्यांना उपसरपंच केले. मंचरमध्ये एक चांगला नेता घडू शकतो, फक्त त्याला 18 पगड जातीच्या गोरगरीब कार्यकर्त्याला न्याय देता आला पाहिजे. मात्र आत्ताच्या नेत्याच्या संकुचित विचारबुद्धीमुळे मंचरमध्ये मोठं नेतृत्व तयार होत नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे. केवळ घरातल्या बायका मुलांना बळजबरीने कार्यकर्त्यांवर थोपवून कोणतेही नेते मोठे होऊ शकत नाहीत, हेच या उदाहरणातून स्पष्ट होते. मंचरच्या जनतेला आता विचार करण्याची वेळ आली आहे की नगराध्यक्ष पदावर असा नेता यावा की तो खरोखरच गरिबांना आणि मागासलेल्यांना न्याय देईल. Amol Jadhav, Pune superfast, Manchar.